अशा पद्धतीने पालक पनीर बनवाल तर खरंच खूप छान होईल. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. मी आज पालक पनीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी बॉईल झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर ते पालक जे आपण वॉश करून घेतलेली आहे ती पालक टाकून द्यायची आहे मध्ये. आणि पालक व्यवस्थित पाच ते सहा मिनिट तिला व्यवस्थित उकडवून घ्यायचं आहे. आणि साखर का टाकली आहे, कारण की पालकचा जो कडूपणा असतो थोडाफार आणि पालकचा जो कलर असतो तो व्यवस्थित मेंटेन राहावा म्हणून. आणि त्याच्यासोबतच एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे देठ टाकलेले आहेत मी वॉश करून. हे सर्व व्यवस्थित पाच ते सहा मिनिट उकडवून घ्यायचं आहे. हे असं चिमट्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित आरतून परतून घ्यायचं आणि व्यवस्थित बॉईल होऊ द्यायची. ही बघा, अशा प्रकारे पालक आपली व्यवस्थित पाच सहा मिनिट बॉईल झालेली आहे. आता ही लगेचच थंड पाण्यामध्ये काढून घ्यायची आहे. मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि ती पालक थंड पाण्यामध्ये काढून घेतलेली आहे. थंड पाण्यामध्ये टाकण्याचं कारण हेच की पालक शिजणं थांबून जाईल, म्हणजे जास्त गरगट्टा होणार नाही, म्हणून लगेचच थंड पाणी घ्यायचं आणि त्या थंड पाण्यामध्ये पालक टाकून द्यायची थोडा वेळ. आता मेन पॉईंट हा आहे की पालकची पेस्ट कशी बनवायची. त्याआधी पालकमध्ये जेवढं एक्स्ट्रा पाणी आहे ते पाणी सर्व काढून घ्यायचं आहे आणि ते पाणी पिळून काढल्यानंतर त्याचा छोटासा गुच्छा बनेल. बघा, एवढी मोठी पालक यूज केली होती, त्याचा किती छोटा गुच्छा बनलेला आहे. आता ते लगेच मिक्सीमध्ये टाकून घ्यायचं. आणि हो, याच्यामध्ये पाणी मिक्स बिलकुल करायचं नाही. त्याच्यामध्ये काय मिक्स करायचं ते सांगते, चला. तर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे तेल. तर तेल का मिक्स करायचं, कारण पालक शिजायला पाणी टाकल्यानंतर वेळ लागतो पालक शिजायला, त्याच्यामुळं तेल टाकायचं. आणि मिक्सरमध्ये याची व्यवस्थित फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे पेस्ट रेडी झालेली आहे. खूप स्मूथ आणि छान पेस्ट बनते. याच्यामध्ये बिलकुल पण मी पाणी नाही टाकलेलं आहे. तर आता चला दुसरी पेस्ट करायची आहे आपल्याला, ती म्हणजे मी खूप सारा लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल पाणी का टाकलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर रेसिपी स्टार्ट केल्यानंतर सांगेल. ह्याची पण व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरला. ही बघा, अशा प्रकारे पेस्ट बनलेली आहे. त्यानंतर मी दोन मोठे कांदे घेतले आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर चला आता रेसिपीकडे वळूया. मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित तापवू द्यायचं. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि तेजपत्ता घालायचा. हे दोन्ही गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे तो घालायचा आणि कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्याला ओव्हरकुक करायचं नाही.
अशा प्रकारे कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण जे लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट टाकायची. आणि आत्ता सांगते तुम्हाला मी ती पेस्ट का बनवलेली आहे ती. अद्रक लसूणची पेस्ट मी यासाठी बनवलेली आहे की ती पेस्ट टाकल्यानंतर पाणी जे आहे ते इंट्रोड्यूस करेल आणि कांदा शिजायचा थांबेल, म्हणजे कांद्याचा कलर हा ओव्हर ब्राऊन होणार नाही, व्यवस्थित जसा आहे तसाच दिसेल, म्हणून ती पेस्ट टाकलेली आहे मी. आता ही पेस्ट व्यवस्थित शिजू द्यायची आहे, म्हणजे आपला कांदा पण त्याच्यासोबत शिजेल. व्यवस्थित दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं. ही बघा आपली पेस्ट व्यवस्थित शिजलेली आहे. मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकलेली आहे आणि कांदा पण व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो कट केलेला टोमॅटो आहे तो घालणार आहोत. टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकायची किंचितशी, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजला जाईल. टोमॅटोला पण झाकण लावून थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे टोमॅटो शिजेल. आता बघू झाकण काढून. हे बघा टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ते घालूया. मी मसाल्यांमध्ये थोडासा पनीर मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, हळद आणि गरम मसाला हे सर्व घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करून टाकून द्यायचं भाजीमध्ये आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं. मसाले व्यवस्थित भाजले पाहिजेत. आणि थोड्या वेळासाठी झाकण लावून टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा. चला चेक करून बघूया. हे बघा आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे आणि याला तेल तेल पण सुटायला लागलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे छान दिसतंय, कलर पण छान आलेला आहे. आता याच्यानंतर आपण जी पालकची पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि आता थोडा वेळाला शिजू द्यायचं आहे, जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत. जेवढा पालकला व्यवस्थित तुम्ही शिजू द्याल तेवढी पालकची चव वाढेल. तर थोडा वेळ पालक शिजू द्यायची. काही जण पालक पालक थोडा वेळच ठेवतात आणि शिजू देतात आणि झालं चला पालक पनीर तयार, असं नाही, त्याची टेस्टच लागणार नाही. थोडा वेळ पालक शिजू द्यायची. हे बघा आपली पालक छान प्रकारे अशी शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे सिक्रेट टाकायचं आहे, मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते म्हणजे एक चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर ते का, कारण ते पालक पनीरला खूप छान फिनिशिंग देईल. याला व्यवस्थित दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे पालकसोबत. आणि पीठ टाकण्याचं दुसरं एक कारण आहे, जे म्हणजे पालक जे पाणी सोडतं ना ते त्या पिठामुळे बाहेर निघणार नाही आणि जी ग्रेव्ही आहे ती खूप छान बनेल. आता दोन मिनिट शिजवल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे दही आणि त्याच्यामध्ये गरम मसाला मिक्स करायचा आणि ते सर्व ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि व्यवस्थित ह्याला परत एकदा परतवून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे सगळं एकत्र टाकल्यानंतर त्याला मिक्स करायचं. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मी पालक पेस्ट तयार केलेली होती त्याच भांड्यामध्ये परत एकदा पाणी टाकायचं आणि तेच पाणी आपण या भाजीसाठी यूज करणार आहोत. पण लक्षात असू द्या, हे पाणी कोमट पाहिजे, कारण कोमट पाण्याने चव येते, थंड पाण्याने भाजीला बिलकुल चव लागत नाही. तर शक्यतो गरमच पाणी टाका आणि हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि ह्याला परत एकदा झाकण लावून दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे ही ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजली जाईल. तर बघा, आपली ग्रेव्ही किती छान व्यवस्थित शिजलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, परत त्याला मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स झाल्यानंतर जो पनीर आहे तो मी फ्राय नाही केलेला, तो असाच टाकणार आहे. तर तो पनीर टाकून द्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करायचा आणि झाकण लावून भाजी थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून द्यायची. तर हे बघा, आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण तडका देऊया. मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आणि दोन मिरच्या, जिरे आणि थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. त्याचा व्यवस्थित भाजीवर तडका द्यायचा. हे बघा, आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तर आजची रेसिपी माझी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही ते पण सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.